अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळाली मोठी भेट, आता पगारात ऐतिहासिक वाढ होणार, जाणून घ्या अपडेट सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारने अलीकडेच केंद्रीय कर्मचाऱ्यांचे दोन महत्त्वाचे भत्ते वाढवले आहेत, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना जास्त पगार मिळण्याची अपेक्षा आहे. हा बदल विशेषतः महागाई भत्ता आणि इतर काही भत्त्याशी संबंधित आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होईल. सातव्या वेतन आयोगातील हा वाढ हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये भारत सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ केली होती. परिणामी महागाई भत्ता डी ए आता मूळ वेतनाच्या त्रेपन्न टक्क्यावर पोहोचला आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली आहे. महागाई भत्ता हा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगाराचा महत्त्वाचा भाग आहे आणि ह्या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण पगार पगारात लक्षणीय वाढ होईल. महागाई भत्त्यात ह्या वाढीनंतर इतर भत्त्यामध्येही वाढ अपेक्षित होती आणि ह्या अपेक्षेने सरकारने सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये आणखी दोन भत्त्यामध्ये वाढ करण्याची घोषणा केली. नोकरदारांसाठी आनंदाची बातमी. केंद्र सरकारने आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत नर्सिंग भत्त्यात वाढ करण्याची घोषणा केली आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या मा कार्यालयीन नियामकानुसार ही वाढ करण्यात आली आहे. ह्या वाढीद्वारे सर्व परिचारिकांना हा भत्ता मिळेल, मग त्या दवाखान्यात काम करत असतील किंवा हॉस्पिटलमध्ये. आरोग्य मंत्रालयाच्या मेमोरंडमनुसार नर्सिंग भत्त्याच्या दरात पंचवीस टक्के वाढ करण्यात आली आहे, जी प्रत्येक वेळी महागाई भत्ता पन्नास टक्के वाढल्यावर आपोआप लागू होईल. ह्या निर्णयामुळे परिचारिकांना त्यांच्या मेहनतीनुसार चांगली भरपाई मिळणार असून त्यामुळे त्यांचे मनोबलही उंचावणार आहे. कर्मचाऱ्यांसाठी अतिरिक्त फायदे. यासोबत सरकारने बंद भत्त्यातही वाढ जाहीर केली आहे. ही वाढ विशेषतः अशा कर्मचाऱ्यांसाठी करण्यात आली आहे जे प्रशासकीय आणि समापन कार्याशी संबंधित जबाबदाऱ्या पार पाडत आहेत. बंद भत्त्याच्या दरात ही वाढ सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आली होती आणि ज्या कर्मचाऱ्यांना त्यांची सेवा पूर्ण करण्यासाठी किंवा कार्यालयीन काम पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त वेळ द्यावा लागतो त्यांना फायदा होईल. सातव्या वेतन आयोगानुसार आठव्या वेतन आयोगाची शक्यता. भारत सरकार दर दहा वर्षांनी वे नवीन वेतन आयोग तयार करते. सातव्या वेतन आयोगाच्या स्थापनेनंतर कर्मचाऱ्यांना चांगले वेतन आणि भत्ते देण्यात आले, जे नोव्हेंबर दोन हजार पंधरापासून लागू झाले. आता आठवा वेतन आयोग कधी लागू होणार असा प्रश्न केंद्रीय कर्मचारी उपस्थित करत आहे. मात्र वि वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी नुकतेच लोकसभेत या संदर्भात उत्तर देताना सांगितले की सध्या सरकार आठव्या वेतन आयोगाची स्थापनेचा विचार करत नाही. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांसाठी ह्यासाठी कर्मचाऱ्यांना ह्यासाठी आणखीन काही काळ वाट पाहावी लागणार आहे.